मुलांनो, हा आहे बावची गावचा बंडू. बंडू शांत व कष्टाळू शेतकरी होता. आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्याच्या या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर शेतात जायचं, दिवसभराचं काम आटोपून संध्याकाळी घराकडे जाय यायचं. घरी आल्यावर आपल्या मुलीबरोबर खेळायचं, कट्ट्यावर चक्कर मारायची आणि जेवणाच्या वेळी पुन्हा घरी यायचं, असा त्याचा दिनक्रम. सावळा रंग, शिडशिडीत अंगकाठी अन नाकासमोर चालणारा बंडू. एका वर्षी पीक पाणी बरं झाल्यावर बंडूने कुटुंबासाठी नवे कपडे अन स्वतःसाठी इजार शिवली. धोंडू मामांनी कपडे शिवले खरे, पण त्यांचा अंदाज चुकला. चला पाहूया पुढे काय झालं ते. बंडू इजार घालून पाहतो आणि स्वतःशीच म्हणतो, अर, इजार जरा लांब झालीये, चांगली चार बोटं लांब झाली. आता पुन्हा धोंडू मामाकडं जायचं म्हणजे. तो आपल्या बायकोला विचारतो, अगं इजार जरा चार बोटं कमी करून टाकं घालतीस का? बंडूची बायको म्हणते, अहो सकाळी सकाळी आणि काय हे जेवण बनवायचंय, नीताच्या शाळेत जायचंय, मला नाही जमणार. मग बंडू त्याच्या बहिणीकडे जातो आणि म्हणतो, सुबे, इजार जरा चार बोटं कापून टाकं घालतीस का? सुबा म्हणते, नाही दादा, मला केवढा अभ्यास पडलाय, आता कॉलेजची वेळ होईल, तू आईला सांग की. मग बंडू त्याच्या आईकडे जातो आणि आईला म्हणतो, त्याची आई गोठ्यात असते, आई आई हे आई, इजार जरा चार बोटं कापून टाकं घालतीस का? ठेव तिकडं तुझी इजार, इथं वैरण कापून कापून माझ्या हाताचं तुकडं पडल्या ती. असं म्हणून आईने इजार कोनाड्यात फेकली. बंडू हिरमुसला होऊन शेताकडे गेला.
काही वेळानंतर बंडूची बायको कोनाड्यात पडलेली इजार पाहते आणि स्वतःशीच म्हणते, सकाळीच इजार दुरुस्त कराय पाहिजे होती. मग ती इजारीचे चार बोटे पाय कापते व टाके घालते आणि घडी घालून तिथेच ठेवते. इतक्यात सुबी कॉलेजहून येते. तिला बंडूची इजार दिसते. मग ती इजार घेऊन स्वतःशीच पुटपुटते, आपला भाऊ आ किती राबतो, कष्ट करून मला कॉलेजला पाठवतो, मी दादाचं इतकंही काम करू नये. मग ती इजारीचे पाय कापते आणि दुमडून टाके घालते. काही वेळानंतर बंडूची आई ती इजार पाहते आणि स्वतःशीच म्हणते, उगा खेकसले पोरावर, एवढा राब राब राबतोय पोरगा. बंडूची आई इजारीचे पाय चार बोटं कापते, दुमडून टाके घालते. काही वेळानंतर बंडू शेतातून घरी येतो आणि कोपऱ्यात ठेवलेली इजार पाहून म्हणतो, चला आपलं काम आपणच केलेलं बरं. मग बंडू इजारीचे पाय चार बोटं कापतो आणि टाके घालतो. चला आता इजार घालून पाहूया असं म्हणून बंडू इजार घालतो आणि चकितच होतो. घरातील बाकीचे सर्वजण त्याच्याकडे आश्चर्याने पाहतात. मग बंडूची बायको म्हणते, मी इजार चार बोटं कापली. सुभा म्हणते, मी पण. आई पण म्हणते, अगं बया मी पण इजार चार बोटं कापली. आणि बंडू शेवटी म्हणतो, आणि मी पण. मग चौघेही खळखळून हसतात. पहा मित्रांनो, झाली का नाही गंमत? सगळ्यांनीच इजार चार चार बोटं कापल्यामुळं इजारीची चड्डीच होऊन बसली.